आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
महाराष्ट्र पोलीस टाईमचे महाराष्ट्र प्रतिनिधी प्रज्योत गांधी यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर. महाराष्ट्र पोलीस टाईमचे महाराष्ट्र प्रतिनिधी प्रज्योत गांधी यांना पार्श्वनाथ जैन चॅरिटेबल ट्रस्ट समडोळी यांच्या वतीने देण्यात येणारा समाजभूषण पुरस्कार नुकताच जाहीर झालाय. त्यांच्या पत्रकार क्षेत्रातील कार्याची दखल घेत जैन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माननीय नंदकुमार बेले यांनी पुरस्कार जाहीर केला. गुढीपाडव्याच्या शुभदिनी दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी पार्श्वनाथ जैन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित गुण गौरव सोहळा 2024 या कार्यक्रमात त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. या कार्यक्रमास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टी, खासदार संजय काका पाटील, ज्येष्ठ नेते प्रकाश आवाडे, जैन सभेचे अध्यक्ष माननीय रावसाहेब पाटील, नेत्या जयश्री मदन पाटील, नगराध्यक्षा स्वरूपाताई पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्रज्योत गांधी यांना समाजभूषण 2024 पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.